सावली तालुक्यातील पुनर्वसित होत असलेल्या आसोला चक गावातील शेतीचे व घरांचे शासकीय नियमानुसार शेतीचा मोबदला न मिळाल्याने प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष तथा पाथरीचे उपसरपंच प्रफुल्ल तुम्मे यांच्या नेतृत्वाखाली आसोला चक ते सावली व मूल येथील उपविभागीय कार्यालयावर पदयात्रा काढण्यात आली. यावेळी प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि अखेर जिल्हाधिकारी स्वतः सोमवारी आसोला चक गावात येऊन समस्या सोडवण्याचे आश्वासन दिल्याने पदयात्रा थांबविण्यात आली. आसोला चक येथील लोकांच्या शेत्या हस्तांतरित करण्यात आल्या आहेत. त्यापैकी उर्वरित असलेल्या शेतीचा मोबदला अजूनही देण्यात आलेला नाही. याबाबतचाही निर्णय लवकरच घेऊन मोबदला देण्यात यावा. प्रत्येक कुटुंबांना पुनर्वसित प्रमाणपत्र देण्यात यावे. अठरा वर्षावरील मुला-मुलींना अनुदान देण्यात यावा. प्रत्येक कुटुंबाला एक हेक्टर जमीन देण्यात यावी. घराची किंमत पाच पट देण्यात यावी इत्यादी मागण्या घेऊन ही पदयात्रा काढण्यात आली.
तालुक्यामध्ये आसोलापेठा आणि खामदा या दोन सावंगी दीक्षित या दोन गावाचे पुनर्वसन शासनाने केले, परंतु पुनर्वसन करताना पुनर्वसन वसित कुटुंबियावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. त्याकरिता योग्य रास्त मागण्याकरिता आज हा आजची पदयात्रा आहे. अनेक दिवसापासून पुनर्वसन कुटुंबांनी निवेदन दिले, एस डी ओ कार्यालयाला दिले, तहसीलदार मॅडमकडे दिले, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिस आणि पुनर्वसन विभाग निवेदन दिल्यानंतर सुद्धा त्यांनी या निवेदनाची दखल घेतलेली नाही. पंधरा दिवसात आम्ही प्रहारच्या माध्यमातून निवेदन दिलं आणि त्यानंतर त्यांचं उत्तर येणं सुरू झालं. अनुदानाची यादी लागली, त्या अनुदानाच्या यादीमध्ये कुणाला दोन लाख, कुणाला तीन लाख, कुणाला पाच लाख अशा पद्धतीनं तफावत ठेवली. ज्या कुटुंबावर अन्याय झालेला आहे, पुनर्वसित कुटुंबावर अन्याय झालेला आहे, त्या प्रत्येक कुटुंबाला समान अनुदान अनुदान द्यावं ही आमची मागणी आहे. आणि या रास्त मागणीसाठी आम्ही तहसील कार्यालयातून एस डी ओ कार्यालय मूल इथपर्यंत आम्ही पदयात्रा काढलेली आहे.